भगवंत अक्कलकोट निवासी माझे स्वामी भगवंत, कोट निवासी माझे स्वामी भगवंत. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
शस्त्रदेवताभ्यो नमः। पाद्यमर्घ्यम् आचमनीयं स्नानीयं समर्पयामि। भूमि अनंत कूर्मदेवताभ्यो नमः। सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि। हरिद्रादि कुङ्कुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि। भूमि अनंत कूर्मदेवताभ्यो नमः। यथा ऋतुकालुधो नानाविध पत्रपुष्पं समर्पयामि। भूमि अनंत कूर्मदेवताभ्यो नमः। मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि। नमस्करोमि। शस्त्रदेवताभ्यो नमः। गन्धविलेपनार्थे पाद्यम अर्घ्यम आचमनीयं समर्पयामि। शस्त्रदेवताभ्यो नमः। गन्धविलेपनार्थे पुष्पद्वारा चन्दनं समर्पयामि। शस्त्रदेवताभ्यो नमः। सर्वालङ्कारार्थे अक्षतान् समर्पयामि। नानाविविध पत्रपुष्पं समर्पयामि। शस्त्रदेवताभ्यो नमः। प्रार्थनापूर्वक नमस्कारं समर्पयामि। नमस्करोमि।
आज आपल्या सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज, सद्गुरू श्री शंकर महाराज, सद्गुरू श्री शंकर चिले महाराज यांच्या आगामी नियोजित मंदिराचं भूमिपूजन पूजन आपलं अहोभाग्य आहे. करवीर पीठाचे शंकराचार्य परमपूज्य श्रद्धेय स्वामी महाराज यांच्या हस्ते होतंय. सर्वांनी जयघोष करूयात. अवधूत चिंतन गुरुदेव दत्तचा नारळ वाढवत आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. सद्गुरु शंकर महाराजांचे निस्सीम भक्त आदरणीय मिलिंदजी कर्वे यांच्या हस्ते आजचा हा प्रथम श्रीफळ अर्पण करून आज आपल्या भूमिपूजनाची संपन्नता होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त.
कॅप्टन साहेब या. काय करताय? धारिया साहेब या.
महाराज.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बाबूजी काय तिथे पुढे जोशी साहेब या. हा, दत्ता भाऊ येऊ दे, आपण पुढे या. दत्ता भाऊ आले आले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. वादळवाट काव्यांजली लक्ष या मालिकेतला लोकप्रिय अभिनेता आपला अनिकेत केळकर आणि या गोजीरवाण्या घरात जय मल्हार घाडगे अँड सून फेम त्यांच्या पत्नी प्राजक्तताई केळकर या सुद्धा इथं आल्यात आणि त्या सद्गुरू शंकर महाराज चिले महाराज आणि स्वामींच्या भक्त आहेत, यामुळे त्या या आजच्या कार्यक्रमाला आलेले आहेत. सर्वात मोठं कारण. आणि ते त्या जरी सिनेमात काम करत असल्या तरी पूर्ण साडी घालून आलेले आहेत. बघा, असे संस्कार आहेत त्यांचे. पूर्ण आपला पोशाख करून आल्यात आणि आज आवर्जून त्यांनी एक दिवस शूटिंग बंद करून या भूमिपूजनाला आले. झालं, एक दोन दोन राहिले, दोन राहिले. हा, या की पुढे या, पुढे या. धारिया साहेब राहिले, धारिया साहेब राहिले, हे राहिले. अनिकेत तुम्ही पण या पुढे, लवकर या, दोन मिनिटात चला. आनंदजी जोशी कृपया पुढे या. आनंद जोशी. त्याचबरोबर स्वामीजी आज चित्रपट निर्माते बाळासाहेब बांगर हे सुद्धा आलेले आहेत. खर तर आज आपण पाठीमागे त्यांचे खूप सारे चित्रपट बघितले आणि ते सुद्धा आज इथं उपस्थित आहेत सद्गुरूंच्या प्रेमापोटी. एकदा जोरदार आपण त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवू. या मंदिर निर्माण कार्यामध्ये हजारो लाखो हात जोडले जाणार आहेत आणि त्याच्याच प्रेमाच्या पोटी आज ही सर्व मंडळी आणि साक्षात आपला अहोभाग्य जगद्गुरु शंकराचार्य यांच्या उपस्थितीमध्ये आज आपला हा कौटुंबिक सोहळा संपन्न होतोय. उदय शेट्टी आओ आप भी, शेट्टी साहब आइए आइए, उदयजी शेट्टी.
आणखी कोणी राहिला असेल तर या, या लवकर. हिंगुळकर साहेब या. हा. हा.